कोरियन भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि व्यावसायिकांसाठी मोठी संधी उपलब्ध झाली आहे. बालेवाडी येथील युथ बिल्ड फाउंडेशनच्या आवारात असलेल्या इंडो कोरियन सेंटरला कोरियाच्या शिक्षण मंत्रालयाअंतर्गत नॅशनल इन्स्टिट्यूट फॉर इंटरनॅशनल एज्युकेशनच्या वतीनं टोपिक परीक्षेसाठी अधिकृत टोपिक संस्था व परीक्षा केंद्र म्हणून मान्यता मिळाली आहे. त्यामुळे पश्चिम भारतातील एकमेव केंद्र म्हणून पुण्याचा गौरव झाला आहे. इंडो कोरियन सेंटर व किंग संजोग इन्स्टिट्यूटच्या संचालिका डॉक्टर एउंजू लिम व इंडो कोरियन सेंटरचे सहव्यवस्थापक संजीव घटक यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. डॉक्टर एन्जुम लिम म्हणाल्या, कोरियाच्या मुंबईतील वाणिज्य दूतावासाच्या कार्यक्षेत्राखाली कार्यरत असलेल्या इंडो कोरियन सेंटरमार्फत विद्यार्थ्यांना, व्यावसायिकांना आणि कोरियन विद्यापीठांमध्ये उच्च शिक्षण अथवा रोजगाराच्या संधी शोधणाऱ्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता असलेले प्रमाणपत्र मिळणार आहे. 1997पासून सुरू असलेली टोपिक परीक्षा ही कोरियन सरकारची अधिकृत भाषा प्रावीण्य चाचणी आहे. वाचन, लेखन आणि श्रवण कौशल्य तपासणी ही परीक्षा आहे. कोरियन विद्यापीठांमध्ये प्रवेश, कोरियन कंपन्यांमध्ये नोकरी, व्हिसा प्रक्रिया तसेच शैक्षणिक प्रगतीसाठी या परीक्षेचे प्रमाणपत्र महत्त्वाचे ठरते. टोपिक 1 आणि टोपिक 2 असे या परीक्षेचे दोन प्रकार आहेत. या प्रमाणपत्राची वैधता 2 वर्ष असते. संजीव घटक म्हणाले, टोपिक ही केवळ भाषा चाचणी नसून शिक्षण, उद्योग आणि संस्कृती या क्षेत्रातील कोरियन भारत सहकार्याला आवश्यक असलेल्या मानवी संसाधन विकासाचे साधन आहे. इंडो कोरियन सेंटर येथे कार्यरत किंग संजोग इन्स्टिट्यूट पुणे येथे कोरियन भाषा अभ्यासक्रम आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीचे कार्यक्रम राबवले जातात. पुढील काळात वर्षातून 3 वेळा टोपिक परीक्षा घेतली जाणार आहे. तसेच करिअरविषयक शिक्षण व उद्योग संस्था सहकार्य उपक्रम राबवण्याचा आमचा प्रयत्न आहे. पुणे केंद्रास अधिकृत मान्यता मिळाल्याने कोरियन भाषा शिक्षण आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीसाठी पुणे एक महत्त्वाचे केंद्र म्हणून उदयास आले आहे. भारतीय विद्यार्थ्यांना कोरियात शैक्षणिक आणि व्यावसायिक संधी साधण्यासाठी हे मार्ग खुले झाले आहेत.
नमस्ते, मेरा नाम संजीव है. मैं इस संस्था का को फाउंडर हूँ और ये इंडो कोरियन सेंटर पुणे जो है, ये 2025, मतलब इस साल से टोपिक इंस्टीट्यूशन की रिकॉग्निशन मिली है. तो टोपिक इंस्टीट्यूशन की वजह से यहाँ पे अब वेस्टर्न इंडिया में इस इंस्टीट्यूशन में हम टोपिक की एग्ज़ाम ले सकते हैं. तो we will request सब लोगों को, पूना के हर लोगों को, महाराष्ट्र के सारे लोगों को यहाँ आके टोपिक की एग्ज़ाम ले और टोपिक के साथ जितनी अपॉर्चुनिटीज़ कोरियन गवर्नमेंट के तरफ से आती है, मिनिस्ट्री ऑफ एजुकेशन की तरफ से आती है, उसका उपलब्धि हम आपके सामने रखते हैं और आप उसको यूज़ करें.
네, 여기 인도 한국센터에 그 푸네에서는 처음으로 또 인도 서부에서는 처음으로 토픽 센터가 생겼는데요. 이 토픽을 통해서 여러분들이 이루려는 그 꿈, 한국에 가는 꿈을 이룰 수 있습니다. 네, 한국어를 배우고 또 한국어 능력 시험을 치르고 여러분들이 한국에 가서 여러분의 능력을 마음껏 필 수 있도록 저희 인도 한국센터에 오셔서 토픽 시험도 치고 그리고 꿈도 갖고 나가시기 바랍니다.